जय भीम. मी सुनीता भरतकुमार कानिंदे, 2025 बौद्ध सामूहिक विवाह मेळावा याची मी अध्यक्ष आहे. हे पंचशील प्रतिष्ठानच्या वतीने हा तिसरा बौद्ध विवाह मेळावा संपन्न होणार आहे. विशेष म्हणजे या विवाह मेळाव्यात सर्व महिला पदाधिकारी असणार आहेत. या विवाह मेळाव्यात आम्ही वधूवरांना आमच्या मंडळातर्फे वधूसाठी चांदीचे जोडवे, चांदीचे चेन आणि चांदीचे चक्र देणार आहोत आणि एक साडी देणार आहोत पांढरी. वरासाठी पांढरा ड्रेस देणार आहोत आणि नाममात्र शुल्क वधूवराकडून आम्ही आकारणार आहोत. ती आहे वरासाठी 3000 रुपये आणि वधूसाठी 2000 रुपये. हे सगळ्या मंडळ तिसरा बौद्ध सामूहिक विवाहासाठी खूप जोमानं कामाला लागलेला आहे. जास्तीत जास्त संख्येने नांदेड आणि आसपासील साऱ्या परिसरातील सर्व पाल्यांनी आपल्या मुलांचे विवाह जुळले असतील तर आमच्या या विवाह सोहळ्यात सामील करून त्यांची नोंदणी करावी आणि या सुवर्णसंधीचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. जय भीम.